हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. एकोणतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी या भौतिक शरीराला पीडा देतात, परंतु आध्यात्मिक देहाला जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी नसते. तर आपण जाणतो जीव आहे तो पूर्णपणे आध्यात्मिक आहे, भगवंतांचा अंश आहे आणि जीवात्मा हा भौतिक जगतात येतो तेव्हा त्याला भौतिक शरीर धारण करायला लागतं. तर भौतिक शरीराचा जन्म होत असतो. भौतिक शरीर आहे ते जरा म्हणजे म्हातारं होत असतं. भौतिक शरीराला व्याधी, रोग, दुखणी असं होत असतात आणि भौतिक शरीराचा मृत्यू होत असतो. तर ह्या चारही गोष्टी आहेत, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, या भौतिक शरीराला पीडा देत असतात. जन्म होताना आईच्या उदरात हे बाळ आहे ते नऊ महिने खाली डोकं वर पाय एवढूशा जागेत अगदी असं राहत असतं. तर जन्म घेतानाही त्याला प्रचंड त्रास होत होतो. नंतर काय आहे, हा जीव आहे ज्यांनी हे भौतिक शरीर धारण केलं आहे तो अनेक साऱ्या व्याधींना सामोर सामोरा जातो. आजारपण येतात. तर आजारपण आजारपण आजारी पडणं हे कसं आहे, पीडा आहे. शरीराला त्यात खूप पीडा होतात, त्रास होतात. तर पुढचं आहे जरा. जरा म्हणजे काय, म्हातारपण. म्हातारपणात अनेक गोष्टी आहेत त्या करणं खूप कठीण जातं. ते एकदा राधा गोपीनाथ मंदिरचे जे एक वरिष्ठ ब्रह्मचारी आहेत राधा गोपीनाथ प्रभू, ते एका प्रवचनात सांगत होते की मी जेव्हा तरुण ब्रह्मचारी होतो तेव्हा एकदा एका भक्ताला हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो होतो. तर मी असाच त्या एका वॉर्डातनं दुसऱ्या वॉर्डात जात असताना मी एक म्हातारे गृहस्थ पेशंट होते, ते बसले होते आपल्या पलंगावर आणि ते आपल्या पायाचं नख कापायचा प्रयत्न करत होते आणि वाकून ते पायाचं नख कापताना त्यांना खूप त्रास होत होता. त्यांना ते हात थरथरत होते, एवढं वाकताही येत नव्हतं.
आणि त्यावेळी मला जाणवलं की एवढं कठीण आहे हे म्हातारपण. तिथपर्यंत म्हणे मी एवढी म्हातारी व्यक्ती माझ्या जीवनात कधीच पाहिली नव्हती आणि त्यांना एवढ्या समस्या येतात हेही मी स्वतः जवळून अनुभवलेलं नव्हतं. तर म्हातारपणात अगदी छोट्या छोट्या गोष्टी करण्यासाठीही इतरांवर अवलंबून राहायला लागतं. तर असं जे म्हातारपण आहे ते खूपच त्रासदायक असतं. आणि मृत्यू, मृत्यू समयी तर आपण सगळं आयुष्यभर गोळा केलेलं आहे ते सगळं इथे सोडून जायला लागतं. तर ह्या चारही गोष्टी या भौतिक शरीराला पीडा देणाऱ्या असतात. पण पुढे म्हटलंय की आध्यात्मिक देहाला जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी नसते. तर हा जो जीव आहे तो पूर्णपणे आध्यात्मिक आहे, भगवंतांचा अंश आहे. भगवंत सच्चिदानंद विग्रह, तर जीव त्यांचा अंश आहे, त्यामुळे तोही सच्चिदानंद आहे, विग्रह आहे, त्याला एक रूप आहे. आणि ते आध्यात्मिक देह जो आहे त्याचा, त्या तो देह आहे तो शाश्वत आहे. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंद म्हणजे आनंदमय असा आहे. तर असा हा जो जे आध्यात्मिक देह आहे, जे शाश्वत राहणारा देह आहे, त्याला कधीच या जन्म, मृत्यू, जरा व्याधीला सामोरं जायला लागत नाही. पुढे वाचूया. म्हणून जो आध्यात्मिक देहाची प्राप्ती करतो तो भगवंतांचा एक पार्षद बनतो आणि शाश्वत भक्तियोगामध्ये परायण झाल्यामुळे तो खऱ्या अर्थाने मुक्त असतो. तर जेव्हा व्यक्ती या भौतिक जगतात आला आहे, भौतिक शरीर धारण केलेलं आहे, पण भाग्याने त्याला भक्तांचा संग मिळाला आहे आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा सुरू केली आहे. तो श्रवणम, कीर्तनम, भगवंतांचं स्मरणम, सर्व इतर सेवा सगळं काही करतो आहे आणि तो भक्तीत प्रगती करतो आहे आणि भक्ती त्याची पूर्ण झाली आहे. तर मग तो काय मृत्यूनंतर हा भौतिक देह सोडतो आणि त्यांना त्याला पुन्हा या भौतिक जगतात देह प्राप्त करायला यायला लागत नाही. जसं आपण चार पॉईंट नऊ या श्लोकात वाचलं बघा, जन्म कर्म च मे दिव्यम. भगवंत अर्जुनाला म्हणतात की माझा जन्म आणि माझे कर्म हे दिव्य आहेत. एवं यो वेत्ती तत्वतः, जो माझी भक्ती करतो आणि माझ्याबद्दल हे तत्वतः जाणतो, त्यक्त्वा देहम, तो तो व्यक्ती जेव्हा या भौतिक जगतातलं हे जे भौतिक शरीर त्यक्त्वा सोडतो, त्यक्त्वा देहम शरीर सोडतो, देहम पुनर्जन्म नैती, त्याला पुन्हा या भौतिक जगतात जन्माला यावं लागत नाही.
माम एती, तो माझ्याकडे येतो हे अर्जुना, असं भगवंत सांगतात. तर असा हा जो व्यक्ती आहे त्याला आता भौतिक शरीर पुन्हा धारण करायला लागत नाही, पूर्ण जे आध्यात्मिक देह आहे तो त्याची त्याला पुन्हा प्राप्ती होते आणि तो भगवत धामात, भगवंतांच्या धामात गोलोक वृंदावनात राहायला लागतो. तर तो भगवंतांचा पार्षद बनतो. पार्षद म्हणजे काय, तिकडेच भगवंतांबरोबर राहणारा एक सहकारी बनतो. आणि शाश्वत भक्तियोगामध्ये परायण झाल्यामुळे तो खऱ्या अर्थाने मुक्त असतो. तर तो शाश्वतरित्या भक्तियोगामध्ये परायण झालाय म्हणजे तो शाश्वतरित्या भक्तियोग करून भगवंतांची सेवा करून भगवंतांशी जोडला गेला आहे आणि तो काय मुक्त आहे, त्याला भौतिक शरीरात आता पुन्हा बंदिस्त व्हायला लागत नाही. <clears throat> पुढे वाचते आहे, अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे असे सांगितले जाते की मनुष्याने आपण ब्रह्म आत्मा असल्याचे जाणले पाहिजे. तर जो ज्ञान मार्ग आहे, ज्ञान योग करणारा जो व्यक्ती आहे तो जाणतो की मी आत्मा आहे, मी हे शरीर नाहीये, एवढा तो ज्ञान जाणतो. तर त्यामध्ये शिकवलं जातं अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे म्हणजेच मी आत्मा आहे. तर हे व्यक्तीने जाणलं पाहिजे. जर या भौतिक जगतात मनुष्य देह इतका मौल्यवान मिळाला आहे आणि त्यांनी जर जाणलंच नाही की या जीवनात, या मनुष्य जीवनातच मी भगवान श्रीकृष्णांची भक्ती करू शकतो आणि जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून बाहेर पडू पडू शकतो, तर मनुष्य जन्मातच ही संधी आपल्याला उपलब्ध आहे. तर त्यासाठी मी काहीतरी कार्य केलं पाहिजे. हे जर एखाद्या व्यक्तीला माहिती नाहीये मी आत्मा आहे असं, तर मग तो व्यक्ती काय केवळ शारीरिक स्तरावरच जगत राहतो, इंद्रिय उपभोगातच अडकून राहतो. म्हणून मी आत्मा आहे हे जाणणं अतिशय आवश्यक आहे. तर प्रभुपाद पुढे समजवतायत की या श्लोकात सांगितल्याप्रमाणे जीवनविषयक ही ब्रह्म संकल्पना भक्तीमध्येही आहे. तर ही जी जीवन संकल्पना आहे की मी आत्मा आहे, मी भगवंतांचा अंश आहे, ही संकल्पना भक्तीमध्येही आहे. <clears throat> तर ज्ञानयोगामध्ये व्यक्ती केवळ हेच जाणतो की मी आत्मा आहे, भगवंतांशी असलेला संबंध ज्ञानयोगामध्ये समजत नाही, माहीत नसतो. मात्र जेव्हा व्यक्ती भक्ती योग करतो आणि अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भगवंतांबद्दल वैदिक शास्त्रातलं श्रवण करायला लागतो, तेव्हा त्याला कळतं की मी भगवंतांचा अंश आहे आणि मी दिव्य असा आत्मा आहे.
आणि तो ज्ञानयोग, सॉरी, तो भक्तियोग करणारा व्यक्ती आहे तो काय करतो, आत्मा या स्तरावर राहण्यासाठी प्रयत्नशील राहतो, म्हणजे शारीरिक स्तरावर तो जगत नाही.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण पुढच्या भागात उरलेलं तात्पर्य पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.